नमस्कार, साथी न्यूज MH 11 या यूट्यूब चॅनलमध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. आज आपण फलटण या ठिकाणी आहोत आणि आपण आता पाठीमागच्या महिन्यामध्ये पाहिले की विधानसभा निवडणूक पूर्ण झाली आणि फलटणमधून माननीय श्री सचिन कांबळे पाटील यांनी आमदारकी ही निवडणूक लढवली आणि ही निवडणूक पूर्ण झाल्यानंतर त्यांना मताधिक्य मिळालं चांगलं आणि सचिन कांबळे पाटील हे आमदार म्हणून फलटण तालुक्यामधून, फलटण कोरेगाव मतदारसंघामधून निवडून गेले. असं असताना अनेक नेते मंडळी आले फलटणमध्ये, अनेक नेते मंडळांची भाषणंही झाली आणि अनेक नेते मंडळीनं खरं तर फलटण कोरेगाव मतदारसंघामध्ये अनेक आश्वासने दिली. आता पाहूयात आपण त्या आश्वासनं पूर्ण करतायत का, त्या आश्वासनांना दिलेल्या शब्दाला ते जागतायत का आणि ते शब्द दिलेले ते पूर्ण करतायत का, आपण तेथून पुढे पाहूयात. परंतु असं असताना आता पाहतोय आपण जिल्हा परिषद आणि पंचायत समिती याही निवडणुका लागत आहेत आणि <clears throat> अनेक कार्यकर्ते ह्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल, अशा निवडणुका लढवण्यासाठी आता पुढे येत आहेत आणि ते सध्या ते इच्छुक आहेत. आता पाहिलं आपण तर पंचायत समिती विधानसभा निवडणूक झाली आणि त्यानंतर त्याच्या अगोदर लोकसभाही झाली आणि आत्ताची ही जी निवडणूक आता येते ती ही खरं तर कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि अनेक कार्यकर्ते आता ही निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही निवडणूक येत्या 1-2 महिन्यामध्ये तोही कार्यक्रम लागून जाईल. याविषयी आपल्यासोबत बोलण्यासाठी मिरगाव गावचे युवा नेते आहेत माननीय श्री निवृत्ती खताळ सर, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. खताळ साहेब नमस्ते.
हा नमस्ते.
आता पंचायत समिती आणि जिल्हा परिषद ह्या निवडणुका लागत आहेत, तर काय वाटतंय तुम्हाला? तर तुमच्या गटामधून तुम्ही इच्छुक आहात का, तुमचं कसं काम झालंय, काय सांगू शकता?
नमस्कार. प्रथमतः मी निवृत्ती खताळ सर, गाव मिरगाव, तुमच्या साथी न्यूजचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. तुम्ही प्रथम चांगला प्रश्न विचारला की तुम्ही इच्छुक आहात का, तर मी गेली 4 वर्षे झालं हिंगणगाव जिल्हा परिषद गटातून सर्वसामान्य जनतेची सेवा करत आहे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवत आहे. तळागाळातील लोकांना काय अडचणी असतील त्या अडचणी सोडवण्याचा 100% प्रयत्न करत आहे आणि मी हिंगणगाव जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहे.
आता तुम्ही इच्छुक आहात हे सांगितलं. आता तुम्ही आमदारकी होती, विधानसभा निवडणूक होती, त्यावेळेस तुम्ही कोणत्या पक्षाचं खरं तर काम केलं आणि किती मताधिक्य तुमच्या साईडने मिळवून दिले, काय सांगू शकता याविषयी?
मी आत्ता प्रथमतः फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूक झाली, त्या निवडणूकमध्ये मी महायुतीचं काम केलं. महायुतीच्या उमेदवार सचिन कांबळे पाटील हे 17,046 या मताधिक्याने निवडून आले. त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे मतदान देण्याचं मी काम केलं. मी 7,000चं त्यांना या ठिकाणी मतदान दिलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये अजून चांगल्या प्रकारचं आपण काम करण्याचा प्रयत्न करणार आहे, अशा पद्धतीने बोलू शकतो मी.
आता पाठीमागं आपण पाहिलं की अनेक उमेदवार होते रिंगणामध्ये, खरं तर दिग्गज नेते मंडळीसुद्धा होते आणि असं वाटलं नव्हतं की पाठीमागच्या पंचवार्षिकला की हे एवढे मोठे असतील. माननीय श्री प्रल्हाद तात्या यांचेही चिरंजीव निवडणुकीला उभे होते आणि खरं तर पाहता एवढ्या मोठ्या नेते मंडळीचाही पराभव झाला, असं कधी वाटलं नव्हतं होईल म्हणून, परंतु ते झालं. आत्ता काय वाटतं, कोण कोण उमेदवार, कोणते नेते मंडळी आता या निवडणुकीमध्ये उतरतील आणि ते इच्छुक आहेत, काय वाटतं तुम्हाला? कोण आता हे जिल्हा परिषद असेल, पंचायत समितीमध्ये कोण येतं?
कोणत्या निवडणुकीमध्ये? आता सध्या तर मला तसं कोणाचं नाव म्हणजे माहीत नाही सध्या की कोण तयारी करत आहे किंवा कोणाची तयारी चालू आहे. आता ते हळूहळू प्रत्येक आपापल्या पद्धतीनं जो इच्छुक असेल तो तयारी करत असेल. व्यक्तीचं मी कोणाचं नाव घेऊ शकत नाही, कारण तो इच्छुक आहे का नाही, त्यांचं कार्य लोकांपर्यंत पोहोचलं आहे का नाही, सर्वसामान्य जनतेचे ते प्रश्न सोडवत आहेत का नाही हे मला माहीत नाही. त्यामुळे मी त्यांचं व्यक्तीच्या कोणाचं नाव घेऊ इच्छुक नाही.
आता तुम्ही महायुतीचा उल्लेख केला, महायुतीचा उल्लेख करत असताना महत्त्वाचं जर बोलायचं म्हटलं तर माननीय श्री रणजित सिंह नाईक निंबाळकर हे प्रामुख्यानं महायुतीचं पुढाकार घेऊन काम करतायत आणि तेच जर पहिलं नाव घ्यायचं म्हटलं तर माननीय श्री रणजित सिंह नाईक निंबाळकर हेच सर्व पाहत असतात. तर तुम्ही रणजितदादा यांना बोलून भेटून बोलणार आहात का की मला उमेदवारी भेटावी, याविषयी काय तुम्ही त्यांना बोलचाल, काय सांगचाल?
दादांना तर मी माझ्या माध्यमातून तर विनंती करणारच आहे, परंतु जे माझे सहकारी मित्र आहेत, माझे काय मित्रपरिवार आहे तो त्यांच्या पद्धतीनं दादांना विनंती करणार आहे. तसेच माझ्या गावातील ग्रामस्थ असतील, हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील काय ग्रामस्थ असतील, कार्यकर्ते असतील, तरुण युवा वर्ग असेल, विशेषतः त्यांना दादांना मागणी करणार आहे. दादा 100% तरुण युवा वर्गातील उमेदवाराला संधी देतील अशी माझीच नाही संपूर्ण हिंगणगाव गटातील सर्व जनतेची, सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. आणि सर्वसामान्य जनतेचा शब्द आदरणीय माझे खासदार, आमचे मार्गदर्शक, आमचे दैवत दादा 100% तरुण युवकाला संधी देतील अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे.
हिंगणगाव गटामधून तुम्ही आता निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहात असं सांगितलं, पण हिंगणगाव गावामधून गटामधून आता असे कोणते प्रश्न आहेत की विकासाचे आणखीन प्रश्न असतील किंवा अडीअडचणी असतील, अशी कोणती अशी महत्त्वाची कामे व्हावीत असं तुम्हाला वाटतं?
माझ्या दृष्टीनं प्रथमतः गावगाड्यातील, आपण जो गावगाड्यातील म्हणतो, वाडी वस्तीवरचा विकास असेल, एखाद्या वस्तीवरती जाणारा रस्ता असेल, त्या ठिकाणी लाईटची सुविधा असेल, पाण्याची सुविधा असेल, त्या ठिकाणी एखाद्याला छोट्या मोठ्या गरीब कुटुंबाला घरकुलची सुविधा असेल, रोजगाराचा प्रश्न असतील किंवा इतर शेतीला लागणारं मुबलक पाणी असेल, अशा गोष्टीवरती जास्त प्राधान्य देऊन काम करण्यासाठी माझ्यासारख्या तरुण युवा कार्यकर्त्याला, सर्वसामान्य गरीब कुटुंबातील कार्यकर्त्याला संधी मिळाल्यास सर्वसामान्य जनतेचे पहिलं प्रश्न सोडवण्याचं मी त्या ठिकाणी काम करणार आहे. सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याचं काम करणार आहे मी. हे प्रामुख्याने प्रश्न आहेत, रस्ता, पाणी आहे आणि इतर काही गोष्टी असतील ती.
आता माननीय आमदार सचिन पाटील यांनी सांगितलं की शेतीचे महत्त्वाचे प्रश्न आहेत आणि शेतकऱ्यांना दिवसावीज भेटत नाही हे त्यांनी बोलून दाखवलं. तर याविषयी तुम्ही त्यांना काय पाठपुरावा भेटून सांगणार आहात का, बोलणार आहात का?
100% मी आमदार साहेबांना भेटून काही काही वेळेस आमची भेट झालेली आहे आता आमदारकी झाल्यानंतर. त्यावेळेस मी आमदार साहेबांना विनंती केली की आमदार साहेब, तुम्ही जो विषय मांडला होता की प्रामुख्याने निवडणुकीमध्ये की तुम्ही दिवसा लाईट शेतकऱ्यांसाठी देणार आहे, तर हा आनंदाची बाब आहे. आणि आमदार साहेब नक्कीच भविष्य काळामध्ये म्हणण्यापेक्षा काही दिवसातच, काही महिन्यातच सर्व शेतकरी वर्गाचा प्रश्न मार्गी लावतील, दिवसा लाईट देतील. कारण शेतकऱ्यांना <coughs> रात्रीचं भिजवणं जरा थोडक्यात शेतीमध्ये खूप कठीण जात आहे. रात्रीचा इचुकाटाचा प्रश्न असतो, इतर कोणते प्रश्न असतात, त्यामुळे शेतकरी वर्गाला खूप अडचणीला सामोरं जात आहे. त्यामुळे दिवसा लाईट 100% झाली पाहिजे, त्याची मागणी आम्ही केलेली आहे. अजून आम्ही पाठपुरावा करू आणि फलटण तालुक्यातील सर्व शेतकरी वर्गाचे, सर्वसामान्य जनतेचे प्रश्न कसे मार्गी लागतील हे आदरणीय खासदार साहेब आणि आमदार साहेब हे नक्कीच 100% मार्गी लावतील, याची आम्हाला पूर्ण कार्यकर्त्याला खात्री आहे.
नक्कीच शिक्षण, रोजगार, आरोग्य हे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत हे माननीय सचिन पाटील आमदार साहेब हे मार्गी लावतील, याच्यात काय शंका नाही. पण आता तुमच्या गावातील किंवा अनेक पंचक्रोशीमधील आता अनेक मित्रपरिवार आहेत, अनेक महिला असतील, यांच्याशी तुम्ही भेटला, काय बोललात का तुम्ही? त्यांचं तुमच्या उमेदवाराविषयी त्यांचं काय म्हणणं येतं?
माझ्या उमेदवारी तर सर्वांचं असं म्हणणं आहे की तुम्ही सर 100% तयार करा, आम्ही तुमच्या पाठीमागं ठामपणे उभा आहे. असं म्हणून ठामपणे नाही की पूर्ण ताकदीने तुमच्या पाठीमागं उभं राहणार, फक्त तुम्ही तुमचं कार्य जे काय आहे ते चालू ठेवा. तुम्हाला तिकीट भेटू अगर ना भेटू, आम्ही तुमच्या पाठीशी ठामपणे उभं राहणार, फक्त तुम्ही लढा, आम्ही तुमच्या पाठीमागं आहे. जसं म्हणतात ना, फक्त लढ म्हणा, तसं कार्यकर्त्यांनी सांगितलं फक्त तुम्ही लढायला तयार राहा, आम्ही बाकीची काय तुमची सगळी यंत्रणा आहे तुमच्या पाठीमागं आम्ही ठामपणे उभं राहू आणि विजय हा तुमचा 100% होणार आहे. कारण माझ्या पाठीमागं सर्वसामान्य गरीब कुटुंबातील जनता आहे आणि गरीब कुटुंबाची जनता सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं ठामपणे राहते, हा मला 100% विश्वास आहे. आणि त्या विश्वासाने सर्वसामान्य जनता मला हिंगणगाव जिल्हा परिषद गटातील सर्वसामान्य जनतेची सेवा करण्याची संधी 100% देतील याची मला पूर्ण खात्री आहे.
आता हिंगणगाव गटातील जे तुमचे मतदार असतील त्या मतदारांना तुम्ही काय मेसेज देऊ शकता?
मतदाराला हा मेसेज मी देऊ शकतो की मला तुमची सेवा करण्याची संधी द्या. मी 100% हिंगणगाव गटामध्ये आतापर्यंत जेवढा विकास न झाला तेवढा मी इथून पुढच्या काळामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील तरुण युवा कार्यकर्त्याला संधी दिल्यास जेवढा विकास आतापर्यंत झाला नाही त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आपण विकास 100% करू. सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवू, सर्वसामान्य कुटुंबाचे प्रश्न सोडवू आणि सर्वसामान्य माणसाला कसा न्याय देता येईल, सर्वसामान्य युवकाचा रोजगाराचा प्रश्न असेल, सर्वसामान्य गरीब कुटुंबातील एखाद्याची अडचण असेल, ती अडचण आपण 100% सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यानिमित्ताने मला फक्त तुम्ही मताच्या पेटीतून आशीर्वाद द्यावेत हीच तुम्हाला मी नम्र विनंती करतो.
गेल्या पंचवार्षिकमध्ये हिंगणगाव गटामधून असेल, जिल्हा परिषद गट असेल आणि त्यानंतर पंचायत समिती, ह्याही दोन्ही माध्यमातून आपल्या भागामध्ये कामं झालीत का असे वाटतात का मला? जशी कामं व्हायला पाहिजे तशी झालीत का?
आता पाठीमागच्या काळामध्ये 5-10 वर्षाचा कालावधी झाला, त्या गटामध्ये कामं झाली, फक्त मोजकीच कामं झाली. काही ठराविक गावाची कामं झाली, काही ठराविक गावामध्ये कामे म्हणजे कामं झाली नाहीत. तर जो कोण ZP सदस्य असेल किंवा जो त्या गटाचा लोकप्रतिनिधी असेल, ज्या लोकांनी त्या व्यक्तीला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलं की त्यांची सेवा करण्यासाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिलं आहे, त्या व्यक्तीने पूर्ण अख्ख्या गटातील संपूर्ण गावाचा विकास करावा, संपूर्ण गावातील लोकांची अडचण सोडवाव्या त्या, अशी आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची इच्छा होती. परंतु प्रत्येक गावातील अडचण सुटल्या नाहीत असं आम्हाला 100% वाटतं की ज्या गावामध्ये विकास व्हायला पाहिजे होता, ज्या गावामध्ये जी काही विकास कामं राहिली होती, तुम्ही त्या गावामध्ये येऊन विकास कामाचा सांगितलं होते, तुमच्या गावात असा प्रश्न सोडवू, तुमच्या गावात पाण्याचा प्रश्न सोडवू, तुमच्या गावात रस्त्याचा प्रश्न सोडवू, तुमच्या गावातील काही लोकांना अशी मदत करू, तशी मदत करू, पण तशी काय मदत करताना कोण काय दिसलं नाही. परंतु माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला जर सर्वसामान्य कुटुंबातील जनतेने, हिंगणगाव गटातील सर्वसामान्य जनतेने संधी दिल्यास हिंगणगाव गटातील कोणतं गाव विकासापासून वंचित राहणार नाही. सर्व गावामध्ये समान निधी आणि सर्व गावातील कसा विकास होईल, ते गाव कसं सुजलाम सुफलाम होईल, ही मी 100% त्याचा विचार करून त्या गावाची सेवा करणार.
तर हे होते माननीय निवृत्ती खताळ सर. खताळ सर युवा नेतृत्व आहेत, युवक आहेत आणि अशा युवकांना फलटण तालुक्यातील नेतृत्वाने एक संधी द्यायला काय हरकत नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. त्यांचा मित्रपरिवार आहे असंही त्यांचं म्हणणं आहे. खताळ सर, आपण साथी न्यूज चॅनलशी बोलला त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.